नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. सध्या महाराष्ट्रात नव्हे तर देशातच एक प्रकरण गाजतंय. Pooja Khedkar, IAS officer ट्रेनिंगवाल्या, आणि पुण्यात त्यांनी एकूण ॲडिशनल कलेक्टरचे जे चेंबर होतं त्याचाच ताबा घेतला आणि ते प्रकरण एकूण माध्यमांसमोर आलं आणि त्यांची बदली वाशिमला करण्यात आली. आता झालंय काय आहे की त्यांची बदली झाल्यानंतर हे सगळं प्रकरण आता त्यामागे एकूण सर्व प्रकारच्या तपासण्या सुरू झाल्यात. कारण त्यांनी OBC प्रमाणपत्र मिळवलं, नॉन क्रिमिनल लेअर प्रमाणपत्र मिळवलं, म्हणजे उत्पन्न त्यांचं कमी दाखवलं गेलं. आता त्यांच्या नावावरच कोट्यवधी रुपयाची प्रॉपर्टी आहे. असं असताना त्यांना ते प्रमाणपत्र दिलं गेलं कसं? त्यांचा एकूण उत्पन्नाबरोबरच अपंगत्वाचं, दिव्यांगांचं प्रमाणपत्र त्यांनी मिळवलं. आता ते नगरमध्ये मिळवलं गेलं. सगळी खोटी प्रमाणपत्र, सगळी प्रमाणपत्र खोटी मिळवली गेली, त्याची कुठेही पडताळणी नाही, कोणी काही विचारणा नाही आणि त्या IAS झाल्या. आता बघा, 2021मध्ये महाराष्ट्र शासनाने एक GR काढला. तो GR का काढावा लागला की तोपर्यंत आपल्याकडे नॉन क्रिमिनल लेअरची, म्हणजे तुमचं जे उत्पन्न आहे ते उत्पन्न ते योग्य आहे की नाही ते प्रमाणपत्र, त्याच्या पडताळणीची कुठलीही व्यवस्था नव्हती. जात प्रमाणपत्राला एकूण पडताळणी करावी लागते, सगळे कागदपत्र 50-50 वर्षापूर्वीचे सगळे पुरावे द्यावे लागतात. पण तुम्ही जर खोटं प्रमाणपत्र उत्पन्नाचं मिळवलेलं असेल तर त्याची पडताळणी करण्याची कुठलीच यंत्रणा तोपर्यंत नव्हती आणि त्यावेळेला अध्यादेश काढण्यात आला, त्याची कमिटी करण्यात आली. मग महसुलीचे विभागीय आयुक्त आहेत, त्याचे कोण कोण सदस्य, ह्या सगळ्या गोष्टी करण्यात आल्या. आता ही यंत्रणा उभी केलेली असतानाही ती किती कार्यान्वित होते, प्रामाणिकपणे ती यंत्रणा सगळ्या अशा येणाऱ्या प्रमाणपत्राची पडताळणी करते का? त्याचं उत्तर होय असं मिळणं अवघड आहे. कारण ते जर असतं ना तर मग पूजा खेडकरांचं प्रकरण केव्हाच बाहेर आलं असतं.
ती यंत्रणा कार्यान्वित म्हणजे आदेश निघून सगळी कमिटी तयार करून देखील कोणीही त्याच्यात कार्यरत असत नाही. आणि म्हणून जात पडताळणीच्या प्रमाणपत्रांसाठी जशी काळजी घेतली जाते त्याच पद्धतीनं उत्पन्नाच्या प्रमाणपत्राची पडताळणी करून घेणं बंधनकारक असलं पाहिजे. त्यांना शंका जर आली तर प्रमाणपत्र रोखता येतं. त्याही तुम्ही प्रशिक्षण जरी पूर्ण केलं असेल MPSC UPSC वाल्यांनी तरीही पुन्हा नोकरीमध्ये बंधनं आणता येऊ शकतात. या सगळ्या तरतुदी आहेत, पण पूजा खेडकरांच्या बाबतीत हे काहीच झालं नाही. बघा, त्यांचे वडील IAS अधिकारी होते, कोकणातले एक मंत्री होते, त्यांचा वरदहस्त होता असं बोललं जात आहे. आणि त्या काळात आत्ता जसं पूजा खेडकर वावरतात ना, त्याच पद्धतीचा वावर त्यांच्या वडिलांचा होता अशी वदंता आहे. खरं खोटं माहिती नाही, वदंता आहे अशी. बघा, त्यांच्या आता घराचं बांधकाम हे अवैध आहे, महापालिकेने नोटीस दिली आहे. त्यांच्या आईने शेतकऱ्याला बंदुकीचा धाक दाखवला, तोही व्हिडिओ व्हायरल होतोय. काय चाललंय काय की माणसं किती कष्ट घेतात या IASमध्ये नोकरी करण्यासाठी म्हणून 14-14 तास अभ्यास करणारे अक्षरशः हजारो विद्यार्थी आहेत. त्यातल्या किती टक्क्यांना नोकरी लागते? आणि जर असे महाभाग पूजा खेडकर सारखे त्यात येणार असतील, खरं म्हणजे हे एकमेव असं क्षेत्र आहे की इकडे काही गडबडी होत नाहीत असा समज होता. आता दुर्दैवाने याही गोष्टीमध्ये एकदम सगळंच माल प्रॅक्टिस होती आहे असं जर लोकांच्या मनात ठसलं तर मग यंत्रणेवरचा विश्वास अगोदरच उडत चालला आहे. हे जे काही आहे ना आत्ता सगळ्या UPSC एक्झाममध्ये एक वेगळं आयुष्य तुम्हाला बघायला मिळतं. मेहनत केल्यानंतर तुम्हाला आयुष्यात चांगल्या गोष्टी करता येऊ शकतात. आजही अनेक अधिकारी असे आहेत की ज्यांची नावे घेतली जातात. विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना लातूरला कलेक्टर, CO, SP हे चांगले आले पाहिजेत याच्यासाठी ते काळजी घेत. अधिकारी नवीन आल्यानंतर किमान 5-25 लोकांना तो अधिकारी कसा आहे तुमचं मत सांगा असं ते विचारत असत. त्या काळामध्ये राजीव जलोटा होते, कृष्णा लव्हेकर होते. तेव्हा विलासरावांचे फोन आल्यावर आम्ही सांगायचो की अतिशय चांगले अधिकारी आहेत, कारण काय आहे, आम्ही भेटायला गेल्यानंतर देखील आम्हाला अर्धा तास बाहेर थांबवलं, कारण मध्ये शेतकरी होते, गरीब महिला होत्या.
मग विलासराव म्हणायचे की अशाच अधिकाऱ्यांची आपल्याला गरज आहे. आता असे किती अधिकारी आहेत? आपल्या मिळालेल्या पदाचा उपयोग सामान्य लोकांसाठी व्हायला हवा, सामान्य लोकांना न्याय मिळायला हवा, त्यांचे प्रश्न सुटायला हवेत, असा विचार. आता पूजा खेडकर सारखे जर अधिकारी झाले, मग खाजगी गाडीला अंबर दिवा लावला म्हणून दंड झाला, अनेक गोष्टी आपण माहिती आहेत. गेले काही आठवड्याभर झालं हाच विषय माध्यमांमध्ये आहे. मुद्दा काय आहे की त्यांच्या उत्पन्नाच्या दाखल्याची पडताळणी ही का केली गेली नाही? ती जी काही यंत्रणा उभी केलेली आहे शासनाने, त्या यंत्रणेला जाब विचारण्याची यंत्रणा आहे का? त्या यंत्रणेकडे जे सोपवलेलं काम होतं ते त्यांनी जर केलं नसेल तर त्यांना देखील जाब विचारला पाहिजे, याची भीती वाटली पाहिजे. आता बघा, जात प्रमाणपत्राची वैधता तपासली जाते आणि त्यामुळे सगळे कागदपत्र तिकडे ओकेच ठेवावे लागतात. तिथं काळंबेरं चालत नाही, नाहीतर ते प्रमाणपत्र वैध ठरत नाही. असं जेव्हा होतं तसंच मग उत्पन्नाचा दाखला मिळवताना काही काळबेरं करून ते जर मिळवलेलं असेल तर पडताळणीमध्ये या सगळ्याची पोलखोल व्हायला पाहिजे. हे सगळ्या गोष्टी बाहेर निघायला पाहिजेत. दुर्दैवानं ते आत्तापर्यंत निघाल्यात असं कुठलंच चित्र दिसत नाही आहे. म्हणून शासनाने ही यंत्रणा वेगाने कार्यान्वित केली पाहिजे, तर त्याचा खऱ्या अर्थाने न्याय मिळू शकेल. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.